प्रथम नमन पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
नमन पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
हरी बोल. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी.
हरी बोल. राधे राधे. तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचर.
लायक पात्र एकही ठिकाण नाही. म्हणून परमार्थ करत असताना मी माझा विश्वास संतांच्या पायावरती ठेवलेला आहे.
संताची पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
संतांची ये पायी हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्याचा, सर्व भावे दास झालो त्याचा, तेची माझे हित करीते सकळ, तेची माझे हित करीते सकळ.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करते सकाळ, तेची माझे हित सकळ.
महाराज म्हणाले, अरे वेड्या, हे मी सांगतो असे नाही, हे तर वेदांनी देखील सांगितले की संताविना प्राप्ती नाही. विठ्ठल.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
आयस वेद देती बाई, आयस वेद.
हा संत विने प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही,
हरी बोल.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही,
वाही संता विना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही,
ऐसे वेद देती ग्वाही.
ऐसे वेद दे.
फक्त एका काडीने सुद्धा अनेक गवतांच्या पेंड्या जळून जातील. न- माऊली ज्ञानोबाराय सुंदर असं वर्णन
तृण
तैसे नाम
करतात.
अग्नी मेळे समरस झाले, तसे नाम केले जपता हरी, तैसे नामे केले.
तृणाग्नी में समरस झाले तैसे नामे केले जपतारी तैसे नामे केले.
तृणाग्नी समरस तैसे नामे जपता तैसे नामे
हे तृणाग्नी मेळे समरस झाले,
तृणाग्नी में समरस झाले
तृणाग्नी मेळे समरस झाले,
तृणाग्नी में समरस झाले
तैसे नाम केले जपता हरी, तैसे नामे केले.
तैसे नामे केले जपतार
तैसे नामे
तैसे नामे केले.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, तेने माया जळ तुटतील.
कामामध्ये काम काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम, काही म्हणा राम राम.
कामामध्ये काम काही मना राम राम,
काही
मना राम राम, काही मना राम राम.
रूपी भगवंताला कसं प्राप्त करायचं याचा उपाय नाथ महाराज अभ- आपल्याला अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
आ हरी प्राप्ती सेव पाया, आ हरी प्राप्ती सेव पाया, आ
हरि प्राप्ती सेव पाया,
हरी प्राप्ते उपाय, हरी प्राप्ते उपाय,
हरि प्राप्ती सेव पाया,
आ हरी प्राप्ती सेव पाया, आ हरी प्राप्ती सेव पाया.
हरि प्राप्ती सेव पाया,
हरी प्राप्ते उपाय उपाय.
हरि प्राप्ती सेव पाया.
धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, तेने साधती साधने साधने, तेने साधते साधने.
वा वा. धरावे संताचे ते पाय, धरावे संता ते ते
धरावे संतांचे ते पाय, धरावे संतांचे ते तेने साधते साधने, तेने साधती साधने साधने.
तेने साधते साधने, तेने साधते साधने साधने साधने.
कारण संतच आपल्याला भक्तीचा मार्ग दाखवत असतात. आपण कुठेही भागलो, शिनलो, थकलो तरी सुद्धा संत आपल्याला उचलतात आणि निश्चिंत अशा सुखापर्यंत नेऊन पोहोचवतात. भागलिया मज वाहतील कडिया त्याचे सर्व.
त्यांचे जोडे सर्व
त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व सुख.
हा त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व सुख.
सर्व
भागलिया मज वाहतील कडिये,
वागलिया मज वाहतील कडी,
भागलिया मज वाहतील कडिये,
वागलिया मज वाहतील कडी.
त्यांची आले जोडे सर्व सुख, त्यांची आले जोडे सर्व
वा वा
आ त्यांची आणि जोडे सर्व सुख, त्यांची आणि जोडे सर्व सुख.
सुख.
तुकाराम महाराज म्हणतात मग काय करायचं, तर तुम्ही फक्त भगवंताचं नामस्मरण करत राहा, तुम्हाला आपोआप कधी ना कधीतरी संतांची भेट ही होईलच. आणि जेव्हा तुम्हाला संतांची भेट होईल त्यावेळी तुमच्या मनामध्ये असणारे अहंकाररूपी जी बंधने आहेत ती सर्व तुटून पडतील. हेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
तेने साधती साधने, तेने साधती साधने,
तेने साधती साधने, तेने साधती साधने साधने.
तेने साधती
राधे राधे
साधने, तेने साधती साधने.
साधने, तेने साधती साधने, तेने साधती साधने.
हे तुटती भवाची बंधने,
हो
तुटती भवाची बंधने, तेने साधती साधने, तेने साधती साधने.
वा वा वा. तुटती भवाची बंधने, तुटती भवासी बंधने, तेने साधती साधने, हो तेने साधती साधने.
साधने.
येणार नाहीत. भगवंताची जर का प्राप्ती करायची असेल तर संतांशिवाय पर्याय नाही. हेच महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
संतविना प्राप्ती नाही, संतविना प्राप्ती नाही,
संतवीन प्राप्ती नाही, संतवीन प्राप्ती नाही,
हे संतविना प्राप्ती नाही, संतविना प्राप्ती नाही.
संतवीन प्राप्ती नाही, संतवीन प्राप्ती नाही.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, तेने साधती साधने, तेने साधती साधने.
ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, तेने साधती साधने, तेने साधती साधने.
वा वा वा. ए संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
संतवीन प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही, ऐसे वेद देती ग्वाही.
वा वा वा. देती ग्वाही.
टाळ्या वाजवा. संताविना प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही. वेदांनीही सांगितले की संताविना प्राप्ती नाही. दयाळू मायाळू असतात, स्वतःचा देह जगाच्या कल्याणासाठी झिजवतात. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
बुडते जनन देखवे डोळा, बुडते जनन देखवे डोळा,
बुडते जनन देखवे डोळा, बुडते जनन देखवे डोळा,
बुडते जन न देखवे डोळा, बुडते जन न देखवे डोळा.
बुडते जनन देखवे डोळा, बुडते जनन देखवे डोळा, बुडते जनन देखवे डोळा.
येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, हो येतो कळवळा म्हणून या. बुडते जन न देखवे डोळा, बुडते जन न देखवे डोळा.
येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, बुडते जनन देखवे डोळा, बुडते जनन देखवे डोळा.
ओ बुडते जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या.
ए बुडते जनन देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या.
कुणाचे कोणी नाही रे, नाही कुणाचे कोणी,
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी,
नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी. हे अंती जासिल एकला रे प्राण्या, माझे माझे म्हणून नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
नाही रे नाही कुणाचे कोणी, नाही रे नाही कुणाचे कोणी.
डाव्या हाताने माशा मार. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
आता एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे आपण भजन घेऊ. सगळ्यांनी एकदा हात वरती करा.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हे विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
आ विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
हरी.